तर नमस्कार मित्रमंडळी, आज आहे आपल्याकडे अर्टिसचा VIP 500 gold power supply. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याची अनबॉक्सिंग बघणार आहोत. तर चला, व्हिडिओमध्ये पुढे जाऊया.
तर मित्रांनो, लुक बघू शकतात तुम्ही. तर सगळ्यात पहिले इथे BIS certified आहे SMPS, PCI ready आहे, लार्जर केबल्स आणि EMI circuit ready आहे. आणि वरच्या साईडला बघू तर वरच्या साईडला 12 सेंटीमीटरचा कूलिंग फॅन आहे, जो की कंट्रोल स्पीडमध्ये येतो आणि MTBF सुद्धा आहे याच्यामध्ये. तर या साईडला बघू शकतात, तर या साईडला इथे QR code आहे, ज्याने तुम्ही याची अदर प्रोडक्ट एक्सप्लोअर करू शकतात. तर सगळ्यात पहिले आपण याला खोलून घेऊया. तर हा बॉक्स या साईडने खोलणार आहे मित्रांनो. तर सगळ्यात पहिले आपल्याला याच्यामध्ये युजर मॅन्युअल भेटतं, या SMPSच्याबद्दल डिटेल वगैरे, कनेक्शन वगैरे काय असेल ते भेटतं. तर याला साईडला करून आपण सगळ्यात पहिले युनिटला बघूया, मेन युनिटला. तर SMPS आपल्याला बबल रॅपमध्ये भेटतो, जी की खूप चांगली गोष्ट आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला तर पॉवर कॉर्ड बघायला भेटते, चांगल्या क्वालिटीची वाटत आहे मला. आणि हिची लेंथ जवळपास 1 मीटरच्या आसपास आहे, जी की सफिशियंट आहे. तर सध्यापुरतं याला आपण साईडला करूया आणि SMPS एकदा बाहेर काढून बघूया की SMPSची क्वालिटी कशी भेटत आहे आपल्याला. तर आपला SMPS बाहेर आलेला मित्रांनो आणि फॅनचा कलर रेड आहे आणि हे जे कलर कॉम्बिनेशन आहे ब्लॅक आणि रेड, हे खूप छान वाटत आहे आणि मला SMPSची क्वालिटी छान वाटली या प्राईसच्या अकॉर्डिंग. तर या साईडला आपण याचे पॉवर आउटपुट जे काही रेटिंग आहे मेन्शन केलेले तुम्ही बघू शकतात की 500 वॉटचं मॅक्सिमम आहे आणि याची ओव्हरऑल क्वालिटी मला खूप बेस्ट वाटली प्राईसच्या अकॉर्डिंग. तर या साईडला आपल्याला केबलचं बंडल दिलेलं आहे. तर याला एकदा आपण ओपन करून याची लेंथ चेक करून घेऊया आणि कनेक्टर बघूया याच्यात कोणते कोणते भेटत आहेत आपल्याला. तर जसं बॉक्सवर मेन्शन केलं होतं की लॉंगर केबल्स, तर हो, याची केबल लॉंगर्स आहेत आणि यामध्ये आपण बघू शकतात की लेंथ आपल्याला सफिशियंट भेटत आहे याच्यामध्ये. तर सगळ्यात पहिले आपण याला स्प्लिट करून याचा पहिला कनेक्टर बघूया, जो की 24 पिन कनेक्टर आहे, जो की मदरबोर्डला पॉवर अप करणार आहे आणि याची क्वालिटी मला बेस्ट वाटली. तर त्यानंतर आपल्याकडे आहे 4 पिन CPU connector, जो की CPUला पॉवर अप करण्यासाठी आपल्याला यूजमध्ये होणार आहे. तर त्यानंतर आपल्याकडे आहे PCIe slot, जो की ग्राफिक कार्डला आपण पॉवर अप करू शकतो. तर याच्यामध्ये 8 पिन आणि 6 पिन दोन व्हेरिएशन आहेत. तर आपल्या ग्राफिक कार्डच्या हिशोबाने आपण याचा यूज करू शकतो. तर त्यानंतर आहे आपल्याकडे मॉलेक्स कनेक्टर, जिथे आपण कॅबिनेटचे फॅन वगैरे कनेक्ट करू शकतो. आणि हे आहे प्लस साटा पॉवर केबल, जिथे आपण हार्ड डिस्क किंवा SSDला आपण पॉवर अप करू शकतो. तर हे दोन पेअरमध्ये आपल्याला भेटते ही केबल. तर मित्रांनो, मला प्राईसच्या अकॉर्डिंग हा SMPS खूप बेस्ट वाटला आहे. लॉंगर केबल वगैरे सगळं काही ऑन पॉईंट आहे. तर हा होता व्हिडिओ आपला SMPSच्या अनबॉक्सिंग आणि रिव्ह्यूचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, काही विचारायचं असेल तर कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.